आता पांढऱ्या केसांपासून कायमची मुक्ती. तुमचे केस कधीच पांढरे होणार नाहीत. केस कायमस्वरूपी काळे ठेवण्याचा उपाय मिळाला. तुम्ही पांढऱ्या केसांमुळे त्रस्त आहात का? केस सतत पांढरे होत असल्यामुळे तुम्ही कंटाळले आहात का? तर मग आता चिंता सोडा, कारण पांढऱ्या केसांपासून कायमची मुक्ती मिळवण्यासाठीच्या प्रयोगात शास्त्रज्ञांनी कमालीचं यश मिळवलंय. केस कायमस्वरूपी काळे करण्यासंबंधी न्यूयॉर्क विद्यापीठात संशोधन झालं आणि या संशोधनानुसार मानवी केसांच्या फॉलिकल्समधील मेलानोसाइट स्टेम सेल्समुळे केस काळे राहतात. वाढत्या वयानुसार मेलानोसाइट स्टेम सेल्स काम करणं बंद करतात. मेलानोसाइट स्टेम सेल्सनं काम करणं बंद केलं तर केस पांढरे होतात.
ओह स्वप्न, ही त्रासदायक गुडघेदुखी.
आपले स्वप्न साकार करण्यासाठी.
नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी.
उंदराच्या मेलानोसाइट स्टेम सेल्सवर संशोधन करण्यात आलं. फॉलिकल्समधील मेलानोसाइट स्टेम सेल्सचं पुनर्जीवन करण्यात आलं. उंदराच्या म्हाताऱ्या झालेल्या मेलानोसाइट स्टेम सेल्सच्या प्रयोगानंतर हा उंदीर पुन्हा तरुण झाला. हाच प्रयोग मानवी शरीरात यशस्वी झाला तर केस पांढरे होण्यासाठी कारणीभूत ठरणाऱ्या मेलानोसाइट सेल्स कधीच म्हाताऱ्या होणार नाहीत. त्यामुळे मनुष्याला पांढऱ्या केसांपासून कायमची मुक्ती मिळेल. अर्थात हा प्रयोग आता केवळ उंदरांवर यशस्वी झालाय. मानवी शरीरावर याच्या चाचण्या सुरू झालेल्या नाहीत. मात्र नजीकच्या काही वर्षात या चाचण्या सुरू होऊन प्रयोग यशस्वी होऊ शकतो असा अंदाज बांधला जातोय. Bureau report, Zee 24 Taas.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 Taas.